मानसिक व शारीरिक आरोग्य हे एकमेकांशी मूलभूतपणे जोडले गेलेले आहे. भारताचा विचार केला तर पुरुषांपेक्षा महिलांमध्ये मानसिक, शारीरिक आरोग्याच्या समस्या जास्त प्रमाणात आहेत. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे महिलांची बदलती जीवनशैली, संसाराचा गाडा चालविताना स्वतःकडे केलेले दुर्लक्ष. त्यामुळे महिलांनी इतरांना वेळ देण्याबरोबरच स्वतःसाठी वेळ द्यावा, असे आवाहन धुळे येथील प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राहुल सुभाष भामरे यांनी केले. साक्रीत उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन विस्तार विभाग व विद्या विकास मंडळाच्या सी गो. पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयातर्फे महिलांचे शारीरिक व मानसिक आरोग्य कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष चंद्रजीत सुरेश पाटील अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर विजया अहिरराव, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील उपस्थित होते. कर्करोग म्हणजे काय याविषयी माहिती देत उत्तर महाराष्ट्रात स्तनाचा, हाडांचा व गर्भाशयाच्या कर्करोगाचे प्रमाण अधिक असून महिलांनी स्वतःची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. बदलती जीवनशैली, भेसळयुक्त पदार्थ कर्करोगाची कारणे असल्याचे सांगितले व अस्वच्छता हे जनुकीय बदल हे कॅन्सर होण्याचे मुख्य कारण असल्याचेही मत डॉक्टर भामरे यांनी व्यक्त केले. स्त्रियांच्या शारीरिक आरोग्य समस्यांवर वक्त्या डॉक्टर विजयाताई अहिरराव यांनी महिलांनी नेहमी सकारात्मक राहत विज्ञानावर विश्वास ठेवावा. गरोदरपणात सोनोग्राफीचे महत्त्वही त्यांनी या प्रसंगी पटवून दिले. प्रत्येक महिलेने स्वतःचे कुटुंब सांभाळताना स्वतःचे शारीरिक आरोग्यही सांभाळून स्वावलंबी बनायला हवे, असा सल्ला त्यांनी या प्रसंगी दिला. मानसिक आरोग्यावर डॉक्टर नील गौतम शहा यांनी महिलांना स्वतःचे विचार, भावना व्यक्त करण्याची संधी मिळत नसल्याने चिंता, नैराश्य, उदासीनता, नकारात्मकता, भीती या मानसिक व्याधींना स्त्रियांना सामोरे जावे लागते. मानसिक आजारांचे प्रकार सांगत लक्षणे व उपाययोजना त्यांनी सर्वांना दिल्या. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी प्रास्ताविक केले. प्रथम सत्राचे समन्वयक डॉक्टर प्रीतम तोरवणे यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक संदीप कदम यांनी आभार मानले. समारोप समारंभाप्रसंगी भारती भामरे, उषा देसले, शुश्रूषा बोरसे, डॉक्टर पूजा पाटील आदी उपस्थित होते. व्यासपीठासमोर हर महिला है दुर्गा का रूप, यह बदलेगी देश का स्वरूप असा संदेश रांगोळीतून देण्यात आला. Doctor Dnyaneshwar Chavan, doctor Jyoti Wakode, doctor Pankaj Ahire, प्राध्यापक मुकेश वळवी, डॉक्टर प्रदीप राठोड, प्राध्यापक परेश तोरवणे, प्राध्यापक रवींद्र मोरे, प्राध्यापक विलास पावरा, अनुश्री मोरानकर यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
स्वागतं शुभ स्वागतम् अथ स्वागतं शुभ स्वागतम् आनन्दमङ्गलमङ्गलम् आनन्दमङ्गलं नितप्रियं भारत भारतम् स्वागतं शुभ स्वागतं स्वागतं शुभ स्वागतम्। नित्य निरन्तरता नवता मानवता समता ममता, नित्य निरन्तरता नवता मानवता समता ममता, सारथ सार्थ मनोरथ का जो अनिवार्य नहीं थमता, शाश्वत सुविकसित इति शुभम्.
असलेले साक्री तालुक्यातील सर्व मातांनो, भगिनींनो, संस्थेमध्ये आलेलो आहे. माझे आजोबा स्वर्गीय रामराव दादासाहेब पाटील यांनी स्थापन केलेली ही संस्था आहे. याच्यामध्ये येऊन एका विशिष्ट टॉपिकवर लेक्चर देणं किंवा बोलणं हे ॲक्च्युली माझ्यासाठी ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून सर्वांना खूप खूप जय हिंद मानतो. आजचा कार्यक्रम चा विषय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. महिलांचं शारीरिक व मानसिक आरोग्य असा फार महत्त्वाचा पण दुर्लक्षित विषय याच्यावर आपल्याला आज बोलायचा आहे आणि चर्चा करायची आहे. नवरात्री पर्व चालू आहे. आपण या नऊ दिवसांमध्ये देवीची आराधना करत असतो, उपासना करत असतो. पण आपल्या घरातली जी महिला असते, ती आपली घरातली देवी असते, तिच्या मानसिक व शारीरिक आरोग्यात कुठेतरी दुर्लक्ष होत असतं. त्यांचं स्वतःचंही दुर्लक्ष होत असतं व परिवाराचंही दुर्लक्ष होत असतं. तसं बघितलं तर आपल्या घरातली महिला ही आपल्या घराचं केंद्रबिंदू असते, पण तिचं जीवन तिच्या परिवाराच्या अवतीभोवती हे फिरत असते आणि वेगवेगळे प्रकारचे रोल्स ती निभावत असते. ती एक आई असते, ती एक बहीण असते, ती एक मुलगी असते, ती एक पत्नी असते, पुढे जाऊन ती आजी होते, सासू होते. आणि या सगळ्या रोल्सला निभावत असताना कुठेतरी स्वतःकडे दुर्लक्ष करते आणि परिवाराला जास्त महत्त्व देते आणि त्याच्यामुळे स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य या गोष्टीवर विशेष त्रास होत नव्हता आणि उगीच कशाला घरच्यांना त्रास द्यायचा, हे काम होते, हा कार्यक्रम होता, हे काम होतं, इथे जायचं होतं, घरच्यांना उगीच त्रास का द्यायचा आणि म्हणून अंगावर काढलं. बराच वेळा ती गाठ कॅन्सरची निघते आणि मग जो चांगला होणारा कॅन्सर असतो प्राथमिक स्टेजचा, तो वेळेच्या अभावामुळे वेळ वाया घातलेला असल्यामुळे तो तिसऱ्या स्टेजचा, चौथ्या स्टेजचा होतो आणि त्याचा डायरेक्ट इफेक्ट त्या महिलेच्या जीवन जीवनावर होतो. तर त्याच्यामुळे हे एकदम क्लिअरपणे आणि उत्साहाने हा जो टॉपिक आहे हा.
हो, आता बऱ्याच वेळा.
हां, नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
सोशल मीडियावरती आम्ही असं बरंच आता मॅसेज वाचतो की आमच्याकडे या असं औषध आहे आमच्या गावात किंवा असं आयुर्वेदिक सेंटर आहे.
हा अतिशय महत्त्वाचा महत्त्वाचा प्रश्न आहे, खास करून भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये, हा फक्त महाराष्ट्रात नाही, तर काश्मीर से लेकर कन्याकुमारी तक हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा फक्त कॅन्सरसाठीच नाही, हा.
आरोग्यावर कार्यशाळा आहे एक दिवसीय, त्यासाठी तुम्ही सगळ्या जणी दुर्गा उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी पहिले तुमचे आभार मानते. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, जोरात वाजवा, मला माहिती खूप लागली आणि कधीतरी स्वतःसाठी पण टाळ्या वाजवा ना. वंदन करते आणि आजच्या माझ्या मार्गदर्शनाला सुरुवात करते. मार्गदर्शन नाही म्हणणार मी, पण मी आजपर्यंत बत्तीस वर्षामध्ये जी प्रॅक्टिस केली आणि जे मी शिकले आहे त्यातून मला जे जे महिलांचे आरोग्याविषयीचे महिलांना जे प्रॉब्लेम असतात आणि महिलांना ज्या समस्या असतात त्याविषयी मी मला खूप आनंद होतोय की इथे सगळ्या गटातल्या महिला.
आणि हळूहळू तोंडाने बाहेर सोडा. पुन्हा एकदा नाकाने लांब श्वास घ्या आणि हळूहळू तोंडाने बाहेर सोडा. अजून एक वेळेस नाकाने लांब श्वास घ्या आणि हळूहळू तोंडाने बाहेर सोडा.